Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
ते रासायनिक वापरून वापरून रानाची जी सुपीकता होती ती कमी होत चालली होती. जे ऊसाला जे ग्रोथ पाहिजे होती ती ग्रोथ मिळत नव्हती. नसतर पोतीची पोती पोतीची पोती टाकायची, त्याच्यामुळे काय फायदा होत नव्हता. त्याच्यामुळे मी
नमस्कार, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी किरण खलाटे. आज आपण आ- आलेलो आहोत माळवाडी येथे दत्तात्रय इंगळे यांच्या ऊसाच्या प्लॉटवरती, ज्याच्या ला- आपण एक नऊपासून प्रोडक्ट द्यायला सुरुवात केलेली आहे. एकही किलो रासायनिकचा वापर न करता आलेला ऊसाचा रिझल्ट तरी त्या शेतकऱ्याकडून जाणून घेऊया, त्यांनी काय वापरलंय किंवा रिझल्ट कसा बसलेला आहे. सर, आमच्या शेतकरी मित्रांना तुम्ही ओळख करून द्या.
नमस्कार, मी दत्तात्रय गणपती इंगळे. माझं क्षेत्र आहे माळवाडी या या ठिकाणी. आत्ता मी पहिल्यापासून कुठलेही रासायनिक खत न वापरता पूर्ण Rama Agrotech आणि आत्ता मी कोंबडखत टाकलेलं आहे. तरी याच्या व्यतिरिक्त मी एक मूठसुद्धा युरिया किंवा किंवा मटेरियल वापरलेलं नाही.
सर, आपण अ, सुरुवातीला रासायनिक वापरत होता, भरपूर प्रमाणात रासायनिक वापरलं, अचानक जैविककडे का वळाला?
मला एक अनुभव घ्यायचा होता, कारण का तर हे रासायनिक वापरून वापरून रानाची जी सुपीकता होती ती कमी होत चालली होती आणि माझं म्हणजे एकरी जी टनेज निघत होतं इथून मागचं, आणि जे ऊसाला जे ग्रोथ पाहिजे होती ती ग्रोथ मिळत नव्हती. नसतर पोतीची पोती पोतीची पोती टाकायची, त्याच्यामुळे काय फायदा होत नव्हता. त्याच्यामुळे मी थोडं म्हणलं आपण शेतीत थोडा बदल करू. तर बदल करण्यासाठी मला एक पहिल्यांदा मला सागर खलाटी म्हणून आमच्या आत्याचा मुलगा आहे, त्या मुलाने मला हे दिलं की असे असे आमचे किरण खलाटी म्हणून आहेत, तर त्यांच्याकडून तुम्ही जैविक खतं घ्या. तर मला पहिल्यापासून आजपर्यंत मला हे पूर्ण शेड्यूल वा शेड्यूल चांगलं आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी हे शेड्यूल वापरावं असं माझं म्हणणं आहे.
शेतकरी मित्रांनो, आपण ह्यांना एक नऊ रोजी प्रॉडक्ट आणून दिले होते, ह्यांनी ते प्रॉडक्ट चार नऊ रोजी सोडले. सुरुवातीला आपण ह्यांना नॅनोशक्ती रूट मॅजिक मायक्रोन्यूटन दिले होते, नंतर फवारणीसाठी steam grow, Rama gold, chelated micronutrient असे ते ह्यांचे शेड्यूल होते. नंतर आपण एक दीड महिन्यानंतर त्यांना परत एक आळवणी दिली आणि एक स्प्रे दिला आहे. फक्त दोन आळवणी दोन स्प्रेवरती आज ऊस आपला साडेतीन पावणे चार महिन्याचा सर्वसाधारण एक चार ते पाच कांड्यावरती तुम्ही कधीही बघू शकता. लाईव्ह आहे, शेतकऱ्याचा नंबर आहे, तुम्ही कधीही विचारू शकता. इथून पुढे आपण रेग्युलर महिन्यावाईज ह्या ऊसाची उंची, वजन, पेरा हे कंटिन्यू आपल्याला लाईव्ह दाखवण्यात येणार आहे. तरी आपण जो वेळ दिला आम्हाला बहुमूल्य असा, त्याबद्दल आम्ही तुमचे आभार आहेत. पुढील महिन्यात शंभर टक्के आपल्याला पुन्हा एकदा भेट. पुढच्या महिन्यात आता आपण ह्यांना एक डोस देणार आहोत. पुढच्या महिन्यात त्याच्यात होणारा बदल एक आपण तीस पस्तीस दिवसानंतर शंभर टक्के लाईव्ह दाखवणार आहोत. रामकृष्ण हरी.
नमस्कार.